गणपती बाप्पा. रेडी? साई माऊली सुरुवात, माऊली करू सुरुवात. बघूयात कोणाला नेकलेस मिळणार. रेडी? तळ्यात आल्या सगळ्या. बुटच का? ए असू दे असू दे, गडबड नको करू. इकडे बूट काढला का बया? त्या बूटच काढून आल्या आता. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी ते खाली सोडा. कसं दिसतंय? कसं दिसतंय माहिती आहे का दोन्ही धर. नका धरू तसं चांगलं वाटत. काय काय शिकवावं तुम्हाला. हा रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. सुनबाई कडकडन बक्षीस घेऊन जावा. अजून कोण गेलं? राहू दे राहू दे. घरी राहू दे. तसं तुम्ही थांबा थोडस, इथंच थांबू राहा. गेले का?
हो.
जाऊ दे जाऊ. तुम्ही मग दुसरा का उद्या पाठवता का?
एकच गेलं होतं.
हा गेलेल्या लगेच जाऊ दे. हा हा बघा वहिनी, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, समोर खळ्यात आहे. तुम्हाला हे मी सांगितलंय तरी मी तुम्हाला आउट करून दाखवतो. रेडी? तळ्यात या पुढं. हा उड्या मारायची वहिनी, हसू नका. रेडी? तळ्यात काय सरका इकडे सरका. हा रेडी? मळ्यात मळ्यात. लवकर जावा, उद्या मला गर्दी नको. हा ना काय जेसीबी पाठवायचा का? या पुढं. हा रेडी? मळ्यात तळ्यात. आता जावा वहिनी, आता तुम्हाला घालवतो आता. हा तुम्ही कुठे राहता?
भिवईचा मळा, भिवईचा मळा, भिवईचा मळा.
कसला कसला मळा. आणि साहेब कुठे राहतात? सर कुठे आहेत मालक तुमचे? अच्छा ते बी तिथेच राहतात. बरं करू सुरुवात. ह्यांना सांगतो, हे तळ्यात आहे, हे मळ्यात. वहिनी तळ्यात आहे, मळ्यात आहे, समोर खळ्यात आहे. रेडी? मळ्यात. या इकडे. ये इकडे. हा ये वहिनी इकडे. ह्या पडणार आहे, त्यांच्याकडे लक्ष ठेवा. हा लक्ष द्या यांच्याकडे.
कन्फ्युज करायला.
रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. मी सांगितलं होतं ना काय होणार आहे. काय झालं? नाही पडले? पाडून दाखवतो. रेडी? मळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. गेलेलं पाठव, गेलेलं पाठव. हा तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात.
तुम्ही काय रामदेव बाबाची योगासनं बघितलेत का? कोण गेलं बाळ? अरे ह्या वहिनी गेले की ह्या मोठ्या वहिनी मग घरी जाऊ का माघारी? लक्ष द्या यांच्याकडे. हा रेडी? मळ्या तळ्या. हा या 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 की. हा तळ्या गेले का? नाही सर का इकडं काय म्हणता?
काय नाही.
बरं आहे ना? कधी लग्न झालं?
चार वर्ष.
काय प्रगती?
हो, मुलगा मुलगा.
एक मुलगा आहे. ही प्र प्रगती विचार वहिनी ह्यांना प्रगती विचारलं म्हणून एक मुलगा आहे. या इकडं दोघींना मिळून घालवतो. तुम्ही पडणार आहेत. मळ्या तळ्या तळ्या. रशी म्हणून घे रशी. सर वहिनी घे. हा
एक बार चान्स,
हो माहीत मध्ये बोला ना काय
एक बार चान्स.
चान्स ए एक बार चान्स. ओके ह्यांना हा रेडी चान्स बसून घ्या. चान्स म्हणल्यावर उडी हाणली हो. आईचा चान्स भारीच आहे. वहिनी मळ्या मळ्या. हा तळ्या मळ्या तळ्या तळ्या. काय गेल्या? तुम्ही दोन्ही पाय नाही टाकले तरी आउट आहे ना. हा चलो रेडी? तुम्ही आउट होणार आहे. तळ्या कोणी वाटलं? हा रेडी? मळ्या तळ्या तळ्या. अजून कोण गेलं? नाही गेलं कोण? काय या गेल्या ना बडबडवाल्या सारखं इकडं वहिनी इकडे इकडे सारखा. हा तुम्ही आउट झाले.
नाही.
मला ह्या कुपनवाल्याने हात केला, ह्या गेल्या.
नाही, आउट झाले मी अजून.
कुठं राहता?
इथं निमगावमध्ये.
लग्न लग्न कधी झालं?
नऊ वर्ष झाले.
नऊ वर्ष. भांडणं
होतेच कधी कधी.
कधी कधी ह्यांच्या घरी रोज मिलिटरीवाले येतात का मिटवायला? कधी कधीच भांडणं होते ते भांडणं हे कधी कधीच करायचे असते ते. हा तुमचं लग्न कधी झालं आणि साहेबांचं?
नऊ वर्ष झाले. आता त्यांचं पण नऊ वर्ष झालं.
बरं बरं बरं. प्रगती
आता मुलं म्हणताय प्रगती म्हणताय, उभी दिसत नाही. दोन मुली एक मुलगा आहे. दोन मुली एक मुलगा आहे.
बरं बरं करू सुरुवात. ह्यांना सांगून आउट करतो. हा मळ्यात बरोबर. हा तळ्यात. माझ्याकडे एवढं रागाने का बघायला लागले? बरोबर तळ्यात बसून घ्या.
दोरीच्या पुढे, दोरीच्या पुढे.
दोरीच ना कपडा वाळवायला. हा रेडी? तळ्या. हा रेडी? मळ्या मळ्या. दोरी ओढून घ्या रे. हा तळ्या मळ्या तळ्या तळ्यात चलो रेडी तळ्यात. नाही ह्या गेल्या ना?
नाही.
नाही आता जाते. हा रेडी मळ्यात तळ्यात दोन्ही एकदा टाकायचे. तळ्यात ह्या गेल्या. चला शिकल्यासारखं ना, गॅप भरून घे, गॅप भरून घे. हा रेडी तळ्यात रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात चलो रेडी मळ्यात. आता हल्लं तरी पण आउट असेल ना, थोडं जरी हल्लं तरी पण आउट. हा चलो रेडी मळ्यात गेल्या बघ. हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा वहिनी वहिनी उरका वहिनी यावं पुन्हा घेते. सरका सरका इकडे सरका, चल इकडे. हा रेडी मळ्यात तळ्यात तळ्यात. हा रेडी तळ्यात गेल्या. हा मळ्यात मळ्यात. एकदा ट्राय करून तर सगळ्या जणी जिंकल्या. ओके हा चलो सावधान. मळ्यात हा तळ्यात तळ्यात. वहिनी कधी लग्न झालं?
दोन हजार पंधरा.
साई काय करतात?
नाही, शेतकरीच, पैलवान आहेत.
ठीक आहे बाबा. हा तुमचे
शेती.
तुमचे काय करता तुम्ही?
शेतकरी. गृहिणी.
बरं आहे सगळं.
पुरे.
तुम्ही लयच आजारी असल्याने बोलताय पण.
नाही हो.
कधी झालं लग्न?
चार वर्ष.
Arrange marriage?
Arrange marriage.
Love मॅरेजवर कोण नाही का मग? कोणाचं नाही लव्ह मॅरेज? बरं असू द्या. रेडी तळ्या सगळ्याच वहिनी जिंकल्या, अभिनंदन.